प्रेमाने जग जिंकणार आहे. हॅशटॅग आपला पॅडी. माफ करणारा खूप मोठा पाहिजे, मोठ्या मनाचा पाहिजे आणि ते तसे आहेत पॅडी दादा. एवढ्या मोठ्या कलाकाराचं तुम्ही करिअर काढता, इज्जत काढता. ते गोटा पुढारीला माग काहीतरी संचालक बनवलं होतं एका टास्कमध्ये, तेव्हा त्यांनी पण पॅडी दादांना काहीतरी अवॉर्ड नाही दिलं, जेव्हा पॅडी दादाने बेस्ट परफॉर्मन्स दिला होता. जानव्ही आणि निकी या दोघींना घराच्या बाहेर काढा, अख्खा महाराष्ट्र त्यांना ना चप्पलने मारण्यासाठी उतरलेला आहे. मी तर खूप उत्सुक आहे की मी एकदा तरी जाऊन तिला काहीतरी पर्सनली बोलावं, म्हणजे मला असं खूप वाटतंय. असो, तो प्रत्येकाचा पर्सनल राग आहे. पण या शनिवारी आणि रविवारी रितेश भाऊ भाऊंच्या कट्ट्यावर नेमकी कशी खाल काढतात मला ते बघायचं. मला तरी असं वाटतं की रितेश भाऊंसोबत जर महेश मांजरेकर सर पण आले ना या शनिवार रविवारी तर खूप भारी होईल. कारण महेश मांजरेकर सर यांचा वेगळा दबदबा आहे इंडस्ट्रीमध्ये, कारण ते काम देतात पण आणि घेतात पण, अशी इंडस्ट्रीमध्ये चर्चा असते आणि त्यांना घाबरतात. त्यामुळे ही जानव्ही नावाची जी ही फडफड